नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य प्रशांत भाऊ गायकवाड. आज मी कात्रज येथे आलेलो आहोत. सौ काजलताई प्रमोद काळे या ताईंचा गेनमाईचा कार्यक्रम आहे. अंबाबाई, येडाई, काऊबाई ह्या देवीची गेनमा गेनमा आणि प्राण प्रतिष्ठापना आहे मूर्तीची. तर आम्ही आज कात्रज येथे आलेलो आहोत. तर पहिल्यांदा आपण बाण लाटणार आहोत. तर बाण कशा पद्धतीने लाटायचं हे सर्वांनी बघा. हा बाण जो आहे तो पंचमहाभूताचा बाण असतो आणि हा आपण बाण वेळोवेळी पेटवत असतो. पौर्णिमाला, मंगळवार, शुक्रवार असं आपण पेटवत असतो. आणि बाणाचं महत्त्व सांगतो. बाण लाटताना म्हणजे आपलं काय काय टाकायचं याच्यामध्ये. बाणमध्ये नेमकं बाण असतो आपला जो पोत असतो त्या पोतला नेमकं बाण का म्हणतात आणि ते बाणामध्ये का टाकतात मी तुम्हाला सविस्तर सगळं सांगतो. हे बाण जे आहे ते आपण हे पा पंचमहाभूताचं बाण हा मांजरपाट घेतलेला आहे. पाच मीटर काय घेतलेला आहे मांजरपाट. तो कट कलरचा आहे. तो आपण असं चार पदी करून आपण हे व्यवस्थितपणे घेतलेलं आहे. म्हणजे सव्वा हाताचं बाण लाटलं जातं. म्हणजे आपल्या खेळताना पण अगदी व्यवस्थितपणे आलं पाहिजे. सव्वा हाताचं आपण हे घेतलेलं आहे. लाल कापड पाच मीटर आहे, ते आपण पाडून काय केलेलं आहे, रोल करून ठेवलेलं आहे. आता बघा याच्यामध्ये काय काय टाकायचं. पहिल्यांदा पहिल्यांदा हळदी कुंकू टाकायचा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तांदूळ वगैरे टाकून वटीचं सामान वगैरे ठेवायचं. मी तुम्हाला सांगतो. बोला राजा उदे
उदे उदे बोल येडुसरीचा उदे उदे.
हे बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, ओटी ठेवायची. हा ओटीचा आपण, कारण ओटी जर ब्लाऊज पीस पूर्ण ठेवली तर काय होतं, मध्ये गट्टा होतो. हा लिंबू परत बारीक होता ना, एकदम बारीक बारीक.
ए सोनू, एक बारीक बघून,
आणि अपूर्वा मांडणी त्याला मांडणीत खाली पातेलं त्याच्यात ते अगरबत्तीचं हे डब.
बारीक बघून आण बारीक.
खालच्या साईडला ओटी ठेवायची. हा ओटी ठेवल्यानंतर हे जे ओटीचं सामान आणलं आपण ते एका ठिकाणीच नाही ठेवायचं. एका ठिकाणी ठेवलं की तो गट्टा होतो. आपण एका एका पानावरती ठेवायचा. जायफळ ठेवायचं आहे, हळकुंड, काही खोबरे आणि सुपारी बरोबर ओटीवरती ठेवायचं एका पानावरती.
हे बाळा सर जरा.
पान परत खाली, पान सुपारी पण लागलं, पान सुपारी आणि थोडंसं तांदूळ त्याच्यावरती ठेवायचं. हा जो काकडा आहे आपला तुळजापूरमधून आपण पेटवला होता माहिती आहे ना, हा काकडा पण काय करायचा आपण मधोमध ठेवायचे बरोबर. त्यानंतर आलं जे आपण कापलेलं ते आलं पण टाकायचं आपल्याला पूर्णपणे, एकाच ठिकाणी नाही टाकायचं. लवंग आणि इलायची, लवंग आणि इलायची पण टाकायचं त्याच्यावरती. त्यानंतर हे बघा, हे मोती, पवा, सोन्याचा मणी, चांदीचा मणी,
जिजू तिला.
पंचधातूचा तुकडा,
पप्पा इथं.
हम्म? चिटकू पडेल म्हणून नाही का? हे बघा, हे मोती, पवळ, चांदीचा मणी, सोन्याचा मणी हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत. हा, हे बाण लाटताना टाकणं गरजेचं आहे. सोबत हे धने टाकायचे. धने यासाठी टाकायचं की आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपण जी आपली धनसंपत्ती आहे ती एक, एक प्रकारे व्यवस्थितपणे यावी आणि ती आली तरी पण ती टिकून राहावी, यासाठी आपलं धन धनधान्याने आपलं घर व्यवस्थित भरलं पाहिजे. हे पंचमहाभूतामध्ये बाण जो लाटतो आपण त्याच्यामध्ये धन पण टाकायचं. बोला राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
उधे उदे उधे माता की जय.
त्यानंतर तांदूळ टाकायचं आपल्याला थोडस आणि एक छोटासा बारीक लिंबू. हा काय करायचं, कुठेतरी आपण एकदम साईडला ठेवायचं, म्हणजे बारीक घ्यायचं, मोठं याच्यापेक्षा बारीक नव्हता.
नाही ना, सगळे मोठे मोठे दाणे.
ठीक आहे, चालेल. अगरबत्ती आणली, ही अगरबत्ती आपल्याला चुरा करून टाकायची. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे, बोल भवानी माता.
उधे देव उधे माता की जय.
आता काय करायचं, तुमच्या घरातल्या सर्वांनी हळदी कुंकू वाहून घ्या आणि पाया पडून घ्या. हा, आणि त्याच्यानंतर आपल्याला बाण लाटायचं. बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. घ्या. टाकाय करायचं
हा, थांब दोन मिनिट.
दातू टाक.
न्या तिथंच टाक, आईच्या बाजूनेच टाक आता.
जगनवा बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा,
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा,
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बनला टायचा जगनवा.
बाण लाटाया आराधी जमले.
आराधी जमले.
बाण लाटाया आराधी जमले.
बनला टायला आराधी जमले.
काळ कवड्याची बाई गेली.
काळ कवड्याचे बाई गेली.
काळ कवड्याची आदिले.
काळ कवड्याचे बाई गेली.
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा.
लाटायचा जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा.
बाण लाटाया राधी जमले.
आराधी जमले.
बाण लाटाया राधी जमले.
आराधी जमले.
परडी हातावर दिली.
आता दिले.
परडे हातावर दिली.
आता वर दिली.
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा.
जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा.
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा.
सांज हलकीच्या गजरात उदनामाच्या ठेक्यात. सांज हलकीच्या गजरात उदनामाच्या ठेक्यात.
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा.
टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा, बनला टायचा जगनवा.
बाण पेटून हातावर घेतला.
हातावर घेतला.
बाण पेटून रावळ खेळा.
पेटवून रावळ
बाण पेटोने रावळे खेळा.
पेटवून रावळे खेळ.
बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा, बाण लाटायचा जगनवा.
लाटायचा जगनवा, बन लाटायचा जगनवा, बन लाटायचा जगनवा, बन लाटायचा जगनवा.
आय राजा उदे उदे
म्हणा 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 म्हणा.
आली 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 आली.
आली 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 आली.
आय राजा उदे उदे. माझ्या रेणुका माय बाण खेळू दे जमान, माझी रेणुका माय बाण खेळू दे जमान.
अंबिका माय मन खेळू दे मान, मध्ये अंबिका माय मन खेळू दे मान,
माझी अंबिका माय बाण खेळू दे जमान, माझी रेणुका माय बाण खेळू दे जमान.
अंबिका माय मन खेळू दे मान, मध्ये अंबिका माय मन खेळू दे मान.
बाण खेळती तो मन कशी का बसली नियमान,
तुझा मन कस काय बसली मन,
बाण खेळती तो मन कशी का बसली नियमान.
तुझा मन कस काय बसली
माझ्या अंबिका माय बाण खेळू दे जमान, माझ्या रेणुका माय बाण खेळू दे जमान.
मन खेळू दे मान, मध्ये अंबिका माय मन. हा हा सत्यमला द्या माईक.
आणि गळ्यामध्ये माळ लोळते येडू माझी बाण खेळती, आणि गळ्यामध्ये माळ लोळते ग येडू माझी बाण खेळते.
माळ लोळती अंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती येडू माझी बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळते ग आंबा माझी बाण खेळते, गळ्यामध्ये माळ लोळते ग येडू माझी बाण खेळते.
हे गळगमधी गळगमधी माळ लोळती, गळगमधी गळगमधी माळ लोळती, आणि गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती.
गळ्यामध्ये गळ्यामध्ये माळ लोळते गळगामध्ये गळगामध्ये माळ लोळते, गळगामध्ये माळ लोळते आंबा माझी बाण खेळते आणि गळगामध्ये माळ लोळते येडू माझी बाण खेळते.
केस पाठीवरी सारती अंबा माझी बाण खेळती गळ्यामध्ये
माळ लोळते आंबा माझी बाण खेळते आणि गळ्यामध्ये माळ लोळते येडू माझी बाण खेळते.
सत्यम भाऊ अगं केस पाठीमध्ये माळ लोळती, गळ्यामध्ये गळ्यामध्ये माळ लोळती, गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती येडू माझी बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळते आंबा माझी बाण गळ्यामध्ये माळ लोळते आणि माळ लोळती ग आंबा बाण खेळती आणि माळ लोळती ग येडू बाण खेळते.
गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती.
आ गळगामध्ये गळगामध्ये माळ लोळती, गळगामध्ये गळगामध्ये माळ लोळती आणि माळ लोळती ग आंबा बाण खेळती, माळ लोळती ग येडू बाण खेळते.
हे गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती अंबा माझी बाण खेळती.
आय राजा देव दे.
पोळती झळा अग भयान उन्हात सुन्याच्या रानात अंगाला पोळती झळा, माझे येडा माय लावला लळान बाण खेळू दे मोकळा, माझ्या येडा माय लावला लळान बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविला चलान बाण खेळू दे मोकळा, अगं आंबा बाय लाविला चलान बाण खेळू दे मोकळा.
भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पोळती झळा, भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पोळती झळा, माझी येडा माय लावला लळान बाण खेळू दे मोकळा, माझी येडा माय लावला लळान बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविला चलान बाण खेळू दे मोकळा, अगं आंबा बाय लाविला चलान बाण खेळू दे मोकळा.
हे चंद्राला सूर्याला तुझं सतपण कळू दे, चांदण्याचा पोत पालखी समोर खेळू दे.
आ.
अरे शिंगाराचा साज भाळी कुंकवाचा टिळा, शिंगाराचा साज भाळी कुंकवाचा टिळा, माझ्या येडा माय लावला सलाला बाण खेळू दे मोकळा. माझी येडा माय लावला सलाला बाण खेळू दे मोकळा.
लाविला लळान बाण खेळू दे मोकळा. अगं अंबाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा.
अगं भयान उन्हात चुन्नाच्या रानात अंगाला फळती झळा. भयान उन्हात चुन्नाच्या रानात अंगाला फळती झळा. माझी येडा माय लावला सल्ला बाण खेळू दे मोकळा. माझी येडा माय लावला सल्ला बाण खेळू दे मोकळा.
लाविला लळान बाण खेळू दे मोकळा. अगं अंबाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा.
माझे येडा माय लावला सल्ला बाण खेळू दे मोकळा. माझे अंबाबाई लावला सल्ला बाण खेळू दे मोकळा.
अंबाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा. अगं येडाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा. अंबाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा. अगं येडाबाई लाविला लळान बाण खेळू दे मोकळा.
खेळतोय माझा गुरु लय जबर बाय खेळतोय माझा गुरु. नम्रत बाय खेळतोय माझा गुरु.
जबर बानबाई खेळतोय माझा गुरु. माझा जबर बानबाई खेळतोय माझा गुरु. जबर बानबाई खेळतोय माझा गुरु. जबर बानबाई खेळतोय माझा गुरु.
येडामाईच्या पालखी पुढं ग बाई बा धिंगाणा झालं सुरू. डोळ्यानं पाहिलं नवल म्हणलं आता काय करू. जबर बाय खेळतोय माझा गुरु. कसं नम्रत बाय खेळतोय माझा गुरु. जबर बाय माळा गालावरती हळद भाळी कुंकवाचा टिळा.
गालावरती हळद भाळे कुंकवाचा टिळा. गालावरती हळद भाळे कुंकवाचा टिळा.
हे माझा वज गळ्यात कवड्याच्या माळा गालावरती हळद भाळी कुंकवाचा टिळा.
गालावरती हळद भाळे कुंकवाचा टिळा. गालावरती हळद भाळे कुंकवाचा टिळा.
हे येडामाईच्या पालखी पुढं ग बाई धिंगाणा झाला सुरू. डोळ्यानं पाहिलं नवल वाटलं म्हणलं आता काय करू. लय जबर बानवा खेळतोय माझा गुरु. कसा नम्रत बानवा खेळतोय माझा गुरु. लय जबर बानवा खेळतोय माझा गुरु. कसं वजनात बाय बाय खेळतोय माझा गुरु.
जबर बानबाई खेळतोय माझा गुरु. जबर बानबाई खेळतोय माझा गुरु. आता नम्रत बानबाई खेळतोय माझा गुरु. जबर बानबाई खेळतोय माझा गुरु.
हे माझा वज गळ्यात कवड्याच्या माळा गालावरती हळद भाळी कुंकवाचा टिळा.
गालावरती हळद
हळद भाळी.
कुंकवाचा टिळा.
कालवरती हळद वाळे कुंकवाचा टिळा, कालवरती हळद वाळे कुंकवाचा टिळा.
येडामाईच्या पालखी पुढं ग बाई वाजी झालं सुरू. देवाला पाहिलं नवला वाटलं, म्हणलं आता काय करू. लय जबर बानबा खेळतोय माझा गुरु, कसा कमरात बानबा खेळतोय माझा गुरु. लय जबर बानबा खेळतोय माझा गुरु, कसा वासनात बानबा खेळतोय माझा गुरु.
जसा जबर बाणबाई खेळतोय माझा गुरु, जसा जबर बाणबाई खेळतोय माझा गुरु, जसा जबर बाणबाई खेळतोय माझा गुरु, जसा जबर बाणबाई खेळतोय माझा गुरु. माझी पाठी हसोली गुरु माझा बाण खेळ अंबाबाच्या नावाने, गुरु माझा बाण तुळजापूरच्या नावाने, गुरु माझा बाण खेळा येडाबाईच्या नावाने, गुरु माझा बाण खेळा. आल्या गेल्या ती गर्दी व झाली, आल्या गेल्या ती गर्दी व झाली, आल्या गेल्या ते गर्दी झाले, आल्या गेल्या ते गर्दी झाले. आणि बाण खेळताना मावशी व झाली, बाण खेळताना बाई झाले. तुळजापूरच्या रावळे गुरु माझा बाण खेळा, अरे येडाबाईच्या डोंगरे गुरु माझा बाण खेळा. तुझा फुलाच्या रावळे गुरु माझा बाण खेळे, तुझा फुलाच्या रावळे गुरु माझा बाण खेळे, तुळजापूरच्या रावळे गुरु माझा बाण खेळ, येडाबाईच्या डोंगरे गुरु माझा बाण खेळ. रानात आणि प्रशांत गुरुनी पोत लाटला या कात्रज गावात, प्रशांत गुरुनी पोत लाटला कात्रज गावात, गावात प्रशांत गुरुनी पोत लाटला कात्रज गावात, प्रशांत गुरुनी लाटला प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात, प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात.
प्रशांत गुरुनी पोत लाटला कात्रज गावात, प्रशांत गुरुनी पोत लाटला कात्रज गावात.
प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात, प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात.
चांद्याची ज्योत करून पोत
तांब्याची घेता लाटली
प्रशांत गुरुनी पोत लाटला कात्रज गावात,
प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात, प्रशांत गुरुने पोत लाटलाय कात्रज गावात.
प्रशांत गुरुनी गावात, प्रशांत गुरुनी बाण लाटला कात्रज गावात.
प्रशांत गुरुने बाण लाटलाय कात्रज गावात, प्रशांत गावनी पोत लाटलाय कात्रज गावात.
नैनात काजळ घाल काय पार्वत माय,
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
गळ्यामध्ये ग मौन माळ, गळ्यामध्ये ग मौन माळ, मौन माळ पुतळा माळ, चंद्रहारला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहारला जागा कर काय पार्वत माय,
हरला जागा कर काय अंबिका माय, चंद्र हरला जागा कर काय पार्वता माय.
चंद्रहारला जा हातात गोट पडली, हातात गोट पडली ना चुड्याचं लई थाट, बाजू बंदला घुंगरू ताट काय अंबिका माय, बाजू बंदला घुंगरू ताट काय पार्वत माय,
वधूबंडाला घोंगर ताट काय अंबिका माय, वधूबंडाला घोंगर ताट काय पार्वता माय.
बाजू बंदला घुंगरू ताट काय अंबिका माय, बाजू बंदला घुंगरू ताट काय रेणुका माय.
वधूबंडाला घोंगर ताट काय अंबिका माय, वधूबंडाला घोंगर ताट काय पार्वता माय.
पायात पायी ग बोलणार, पायात पायी ग बोलणार, मासोळीचा लढाला ताल दाट काय रेणुका माय.
पैंजणाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजणाला जागा दा माय, पैंजणाला जागा दाट काय पार्वता माय.
आंबा सर्व लेन ल्याली, आंबा सर्व लेन ल्याली, पण जोडव नाही ल्याली, आंबा होमात जन्मली, दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय,
दैत्याचं काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचं काळ झाली काय पार्वता माय.
दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय.
दैत्याचं काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचं माळ झाली ग पार्वता माय.
प्रशांत भाऊची गुरुगादी, प्रशांत भाऊची गुरुगादी, बाळ नामदेवाराधी. विष्णूची भक्ती साधी गाय अंबिका माय, विष्णूची भक्ती साधी गाय पार्वता माय.
विष्णूची भक्ती साधी ग अंबिका माय, विष्णूची भक्ती साधी ग पार्वता माय.
अरे राजा उदे उदे
बोलाई राजा उदे,
उदे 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 उदे
बोला आनंदीचा उदे, बोल भवानी माता की.
जय.
बोलाई राजा उदे, बोल भवानी माता की जय.
हो हो, थांबा थांबा, आवाज येणार त्यांना. हॅलो, हा अकरा वाजून अकरा बारा अकरा बारा वाजून
तुम्ही तर सर कुटुंब सर परिवार.
नाही बोल, कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे, बोल लवकर.
बोलाई राजा उदे उदे.
हा